Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, टी व्ही टेन. मित्रांनो, बऱ्याच काही आमच्या सबस्क्रायबरनं खाली कॉमेंटमध्ये असं कळवलं होतं की अमितेश कुमारची व्हिडिओ तर व्हायरल झालेला आहे, पण ते स्वतः हा नियम पाळतात का? त्यांचं जर ते काम करत असताना जर कोणी शूटिंग घेतलं तर ते काय म्हणतील, यावर सरळ दूध का दूध आणि पाणी का पाणी हे करण्यासाठी मी सरळ म- Police आयुक्तामध्ये आलेलो आहे. तुम्हाला इकडे दिसत असेल, इथे सी पी बोर्डचा लिहिलेला आहे आणि इथने मी एंट्रन्स घेऊन तुम्हाला ते सगळं माझ्या बॉडी कॅमेऱ्यामध्ये दिसणार आहे. तर तुम्हाला आता इथे दिसत असेल pune शहर Police आयुक्तालय नागरिक सुविधा केंद्र, सिटीजन फॅसिलिटी. नमस्ते सर, मी मिलिंद जाधव, टी व्ही टेन. अगोदर कल्पना देतो, मी बॉडी कॅमेरा लावलेला आहे. त्या संदर्भातच आम्हाला कमिशनरांना भेटायचं आहे, Police कमिशनर भेटायचं आहे. तर हे जर चुकीचं असेल तर मला तुम्ही आत्ताही सांगू शकता, कॅमेरा चालू आहे. हां, आणि मला सरांना भेटायचं आहे, जमलं तर अमितेश कुमार सर भेटले तर फार चांगलं, जर ते नाही भेटले तर मग गिल साहेब भेटले तरी चालू शकेल. नमस्ते सर, मी मिलिंद जाधव, टी व्ही टेन, माझं यूट्यूब चॅनल आहे. मी आज नागरिक म्हणून आलेलो आहे. आम्ही एक व्हिडिओ बघितला होता, कमिशनर जे आहेत अमितेश कुमार सरांचा, नागपूरला त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांना प्रश्न विचारला होता की नागरिक जे पोलिसांचं चित्रीकरण करतात तर त्याची परवानगी आहे का ऑफिसमध्ये बाहेर, तर त्याच्यामध्ये त्यांनी ती परवानगी आहे असं म्हणलेलं आहे. त्याच्यामध्ये
बरोबर आहे, हे लीगल पोझिशन अशा आहे की Police स्टेशन एक public प्लेस आहे आणि Police स्टेशन एक public प्लेस असताना आणि Police अधिकारी कर्मचारी हे public सर्व्हंट असताना ते त्यांचे कर्तव्य बजावत असताना त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बंदी नाही आहे. पारदर्शकपण आणण्याची दृष्टिकोनातून ज्यांना अ, पोलिसांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचे ते करू शकतात आणि कोणी त्या रेकॉर्डिंग करत आहे म्हणून अ, त्यांच्यावर कारवाई करणे किंवा त्यांच्याशी उद्धटपणे बोलणे अशा करू नका, अशी स्पष्ट सूचना यापूर्वी देण्यात आली होती आणि परत ती सूचना अ, पोलिसांना देण्यात आलेली आहे. रस्त्यावर पण आम्ही काम करत असताना कोणी आमचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करत करू शकतात, त्यामध्ये पण कोणत्याही प्रकारची बंदी नाही आहे. ही पण सूचना सर्व अधिकारी कर्मचारी यांना देण्यात आलेली आहे.
मी त्याच्याबद्दल काही लेखी आमच्याकडे असावं किंवा आत्ताचं त्यांचं काय म्हणणं आहे, पुण्याबद्दल काय म्हणणं आहे, त्याबद्दल मला डायरेक्टली कमिशनर साहेबांनाच भेटायचं आहे. आणि बॉडी कॅमेरा मी लावलेला आहे, तो चालू आहे. तो जर चुकीचा असेल तर मला तुम्हीही सांगू शकता नगरकर साहेब. हां,
नाही ये ते तिथं घेऊन जा. ते मॅडम आहेत ना कोणच्या ते बाबा इथे टपा तंबूत बसले तबा आडारी मॅडम, त्यांच्याकडे घेऊन जा आणि त्यांना तुम्हाला सा- साहेबांना भेटायचं ना,
आडारी मॅडम. हां.
आज साहेब अगदी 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 साहेबांना भेट.
हे त्यांना म्हणा यांना साहेबांना भेटायचं, यांना काय ते वरतीचं विचारून त्यांना पाठवून.
ठीक आहे.
बरं, मी ते मॅडम बघा ते काय करायचं त्यांना.
तू जा, मी थांबतो इथे बघतो. हा ते बघतो, तू जा, तू जा, त्यांना घेऊन जा मॅडमकडं.
या भोसले साहेब नमस्ते. या.
बरं, तुमचं काय नाव साहेब?
माझं नाव मिलिंद जाधव. Yes yes.
Madam, यांना डायरेक्ट साहेबांकडे जायचे, त्यांचं यूट्यूब चॅनल आहे. सांगा काय तुमचं काय?
नमस्ते मॅडम, मी मिलिंद जाधव टी व्ही टेन. माझा मी बॉडी कॅमेरा वापरतोय, हा चालू आहे. तुमची काय हरकत आहे का ताई? नाही.
प्रेसवाले आहेत,
हां बोला.
त्यांना सी पी सरांना भेटायचं आहे. ते नसले तर कुठ दुसरं कुठले ऑफिसर असले ते चिठ्ठी कुठल्या याची बनवायची? हा पी आर ओ चिठ्ठी त्यांना ऑफिसरांनाच भेटायचं. नाव सांगा.
Milind Jadhav.
Mobile number?
Eight four eight three eight zero four five nine nine.
Eight four eight three eight zero four five कुठून आलात तुम्ही?
मी kothrudवरून आलो आहे, kothrud Pune.
वरती जावा, राईटला टर्न मारा, तिथं पी आर ओचं ऑफिस आहे, तिथं भेटा.
हां हां चालेल.
ते तुम्हाला कुठल्या ऑफिसरांकडे जायचं ते सजेशन करते.
बरं बरं बरं. ताई आपलं नाव कळू शकेल का?
आडारी.
तर मित्रांनो, Office of the Commissioner of Police Pune City इथे आपण आलेलो आहोत आणि आज मी अशा पद्धतीनं Police कमिशनर Pune सिटी यांच्या ऑफिसमध्ये आपण आलेलो आहोत. पहिल्या मजल्यावर आपल्याला राईट साईडला त्यांनी भेटायला सांगितलेलं आहे. हां, मे कमी मॅडम. नमस्ते मॅडम, मी मिलिंद जाधव टी व्ही टेन. अगोदर एक सूचना देतो, तुम्ही एक महिला अधिकारी आहात, तुम्हाला सूचना देणं हे आमचं काम आहे. हा माझा बॉडी कॅमेरा आहे मॅडम. माझं चॅनलही आहे टी व्ही टेन म्हणून. त्या अंतर्गत आम्ही नियम समजून घेऊन अधिकाऱ्यांकडनं ते लोकांपर्यंत आम्ही पोचवत असतो. तर हा कॅमेरा चालू आहे मॅडम,
सर निघायचं?
तुमचं काय ऑब्जेक्शन आहे का?
दोन मिनटं बसा.
ओके मॅडम, जरूर.
सर तर नाही आहेत आता.
हां हां,
तुम्हाला बसायचं असेल बसा, दुसरं कोणीतरी असेल तर मी तुम्हाला भेटेल.
फार बरं होईल. सेकंड कुणी असेल ना जी याची माहिती सांगेल.
ठीक, तुम्ही बसा.
हां ठीक आहे. कुठे बसू मॅडम?
पुढे पोर्च सोफा आहे, तिथे बसा.
म्हणजे अच्छा, जिन्याच्या इकडे जाऊ का? हां तिकडे दिसतं.
तिथे बसा, बोलवते.
Thank you madam.
धन्यवाद. हो हो, बॉडी त्यासाठी त्या संदर्भातच भेटायचं सर. हां, आणि हा सुद्धा दुसरा कॅमेरा आहे सर, म्हणले तर इंटरव्ह्यू मला घेतात.
पुजारी helmet तो हात देणे के दोन मिनिटं पुजारी
अजून कुठे? सर, मी सरांना भेटायला आपण. चला चला चला.
आत येऊ? May come in sir? Yes sir,
एक भेजा हूँ जरा उसके आयोग को।
thank you sir. Myself Milind Jadhav, T V ten. I have got a small YouTube channel and I am highly inspired by your viral bite which you have given in Nagpur in your press conference. It was regarding citizen shooting um, government uh, employees or government servant. So sir, is this uh, even uh, still uh, there is any amendment or change in that rule, sir?
What?
Uh, कि शूटिंग ले सकते हैं uh, जो सिटीजन है वो किसी भी गवर्नमेंट एम्प्लॉय, गवर्नमेंट सर्वेंट का शूटिंग ले सकते हैं?
सर्कुलर की कॉपी दिया ना, ले सकते ना, किसने मना किया, ले सकते हैं।
हाँ सर, मैं वही बोल रहा हूँ सर, मैं सिर्फ ये Police को ही एप्लीकेबल है या सब गवर्नमेंट सर्वेंट को एप्लीकेबल है?
हम अपने Police के बारे में बोल सकते हैं, बाकी के बारे में नहीं बोल सकते, लेकिन सुप्रीम कोर्ट की एक रूलिंग है इस बारे में, वो आप देख लीजिए, उसके अनुसार आप कर सकते हैं.
जी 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 महानगर पालिका की मैं बात कर रहा हूँ सर. और सर हाँ,
महानगर पालिका के बारे में मैं आ, कोई टिप्पणी करने में असमर्थ हूँ, क्योंकि मैं Police आयुक्त हूँ, Police स्टेशन और अपने बारे में बोल सकता हूँ.
ओके सर, जी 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 ओके सर, धन्यवाद सर, बहुत अच्छा लगा सर.
धन्यवाद, धन्यवाद. प्रकाश माघाड़े,
धुमाळ मॅडम प्रकाश मागळे, प्रकाश मागळे इन्व्हिटेशन देऊन ना
हाँ
इन्व्हिटेशन देऊन गेले सर. देऊन गेले.
सर, मला ती कॉपी द्यायला सांगितले त्यांनी.
मी नाही सांगितलं
नाही, <laughs> चालू आहे कॅमेरा, चालू आहे.
ठीक आहे. अरे आलाच नाही हा?
येते दोन्ही
आता ऑफ केला तरी चालेल सर.
नाही सर, मी ते कॉपीचं घेतो ना सर, सगळं आपल्या लोकांना सगळं पारदर्शक सर सांगूया. कुणाला भेटू सर?
पी एन पी एन
आपण बसा समोर पाठवतो मी सर, येते ते आपल्याला हे करते.
हां, नाही नाही, ते पत्रकाराला सांगितलं, कल्पना आहे ना तुम्हाला?
बस आपण सर, ते आपल्याला ते पी आर रेडर सर आहेत, ते आपल्या संग बोलतील.
अच्छा बरं, ठीक आहे, बाहेर बसू का?
आपण थांबा तिथे थोडा वेळ. हो.
धन्यवाद सर.
हो नाही आहे ना.
मॅडम धन्यवाद, काम झालं, धन्यवाद मॅडम. तर मित्रांनो, आज माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. अमितेश कुमार सरांची माझी डायरेक्टली भेट झालेली आहे विथ बॉडी कॅमेरा ऑन, आणि त्यांनी इतक्या छातीठोकपणे सांगितल्यामुळे या माणसाचा मी फॅन झालेलो आहे. आता आपल्याला सगळं रिटर्न कागदपत्र मिळणार आहे, त्याची आपण वाट बघण्यासाठी अभ्यागतामध्ये थांबलेलो आहे. मी मिलिंद जाधव. तर मित्रांनो, आपण आज Commissioner of Police Pune city office इथनं आलेलो आहे आणि हे आपल्याला ते परिपत्रक मिळालेलं आहे, ज्यानं हे अगदी स्पष्ट होतं की जे कर्तव्यदक्ष गव्हर्नमेंट सर्वंट्स आहेत, गव्हर्नमेंट अधिकारी आहेत, त्यांना काही हरकत नसायला पाहिजे त्यांचं शूटिंग घेण्यापासनं. तर हे आता आपल्याला कळालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद. धन्यवाद मॅडम, तुमच्यामुळं मला हे पत्र मिळालं. हे पुण्यातल्या नागरिकांसाठी खूप महत्त्वाचं आहे. नमस्ते सर. दिलं ना, आणि सरांनी खूप छान पद्धतीनं सांगितलं आणि एका मिनिटात सांगितलं. मग आम्हाला हेच म्हणायचं आहे. ठीक आहे मॅडम. तर मित्रांनो, अशा तऱ्हेनं सी पी ऑफिसमध्ये ॲक्च्युली अमितेश कुमार सरांची भेट माझी हार्डली एक दीड मिनिटाची, दोन मिनिटाची असेल, पण त्यासाठी मला दोन तास थांबावं लागलं. पण ज्याला म्हण इंग्लिशमध्ये म्हणतात it's worth that. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पत्र. मित्रांनो, हे पत्र मी तुम्हाला नंतर स्कॅन करून दाखवणार आहे. अतिशय क्लिअरली त्यांनी त्यात मेन्शन केलेलं आहे आणि सगळ्या कलम ॲक्टसहित, ऑफिशियल सिक्रेट ॲक्टसहित नाईन्टीन ट्वेंटी थ्री याची पूर्ण माहिती तुम्हीच वाचा, मी सांगण्यापेक्षा तुम्हाला मी टाकणारच आहे. तर आपलं हे सगळ्यात मोठं आजचं मिशन पूर्ण झालेलं आहे आणि या निमित्ताने जे प-, Police कमिशनर आहेत पुण्याचे अमितेश कुमार यांच्याशी माझी भेट झाली आणि भेट खूप छान झाली. माझा अधिकाऱ्यांचा, अधिकाऱ्यांबद्दल जो रिस्पेक्ट आहे तो आणखी दुगिनीच झालेला आहे. तर चला मित्रांनो, आता तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे तेही कॉमेंटमध्ये आम्हाला कळवत जावा आणि, अ, काही सुधारणा आणखीन करायची असेल तर त्याही आम्हाला कळवत जावा. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात T V ten daily vlog.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.